हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. दिवाळीसाठी सुंदर असा हा बजेट फ्रेंडली, स्वस्त आणि मस्त पॅटर्न्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर ही न्यू ट्रेंडिंग क्रंची सिल्क मोती वर्क साडी आहे. तुम्ही पाहू शकता, साडी अतिशय सुंदर आहे. यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी येतात. तर हा प्युअरचा पीस आहे. अतिशय बजेट फ्रेंडली रेटला मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, साडीला पूर्णपणे मोती वर्क दिलेला आहे आणि कटवर्कमध्ये बॉर्डर आहे. क्रंची सिल्क असा हा पॅटर्न्स आहे. साडी अतिशय सुंदर आहे. यामध्ये या साडीमध्ये तुम्हाला, तर मी वेअर केलेल्या साडीमध्ये तुम्हाला असा हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीसला सुद्धा पूर्णपणे असा कटवर्कमध्ये मोती वर्क दिलेला आहे. त्यानंतर पुढचा कलर पहा. वाव, डार्क असा हा न्यू ट्रेंडिंग डार्क असा हा जांभळा कलर. तर या कलरला असा हा पोपटी कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. त्यानंतरचा पुढचा जो आहे तो बॉटल ग्रीन कलर आणि बॉटल ग्रीन कलरला हा राणी पिंक कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. त्यानंतर पुढचा जो येतोय तो मस्त असा हा डार्क वाईन कलर आणि वाईन कलरला असा हा रामा ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर पुढचा जो येतोय तो मस्त असा हा डार्क राणी पिंक कलर, राणी पिंक कलरला डार्क असा बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस दिसून येईल. आणि लास्ट सुंदर असा हा रामा ग्रीन कलर आणि त्याला असा हा डार्क जांभळ्या कलरचा हा ब्लाऊज पीस तुम्हाला दिसून येईल. तर साडी अतिशय सुंदर आहे. साडी जर तुम्हाला आवडली तर तुम्ही याचं ऑनलाईन बुकिंग करू शकता. प्राईससाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरला DM करू शकता. त्याचबरोबर शॉपमध्ये येऊन सुद्धा तुम्ही याची खरेदी करू शकता. Bye bye.